ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अरूण डोंगळे यांच्याशी संवादपूर्ण चर्चा. गोकुळ अध्यक्ष पदासाठी नाव सुचवलं असून अंतिम स्वरूप यायचं आहे-मंत्री हसन मुश्रीफ. गोकुळचे अध्यक्ष अरूण डोंगळे आणि माजी शासकीय विश्रामगृह येथे भेट झाली. या भेटीत त्यांना झापलं नसून अतिशय संवादपूर्ण चर्चा झाली. मी, बंटी पाटील, विनय कोरे आणि सर्व नेते मंडळींनी एक नाव सुचवलं आहे. आमच्या मनातील एक नाव सुचवलं असून त्याला अंतिम स्वरूप यायचं आहे. ते नाव सांगण्याची जबाबदारी माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे दिली आहे. ते नाव सर्व मान्य होईल असा आम्हाला विश्वास आहे, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आफ्टर दिवाळीच होईल ना.
घटक पक्ष.
परंतु अरूण डोंगळेंच्याबरोबर जी आमची काल चर्चा झाली ही सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये अतिशय हसत खेळत
आणि त्यांनी मान्य केलं.
आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
घटक पक्षाचा घटक असल्याने राजेश क्षीरसागर आमदार यांनी पहिला महापौर हा शिवसेनेचाच असेल.
नाही, आता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिन्ही पक्ष सांगणार महायुतीचा.
महायुतीचा आहे.
ज्या सदस्य येतील तोच क्लेम करेल ना. मग ते मंत्री आम्ही म्हणतोय ना होणार, पण ते आता ज्यावेळी आफ्टर इलेक्शन ज्या सदस्य त्याच ठरणार, ते आज कशाला बोलायचं आपण.
आपलं मागचं कसं होतं, एक एक वर्ष काँग्रेस असायचं, दुसऱ्या वर्षी राष्ट्रवादी असायचं.
असं 20 वर्ष होतो.
होतं होतं.
आमचे जो 7-8-10 महापौर झाले, 7-8-10 स्टँडिंग कमिटी चेअरमन झाले, उपमहापौर झाले
हो.
मग साहेब एकाला सुद्धा ना व्यवस्थित कामकाज म्हणजे ते कळी कळेपर्यंत त्यांचा कार्यकाळ संपतो असंही होतं बऱ्याचदा.
आमचे.
हे 6-6 महिने किंवा हे जे असं
तुम्ही त्याही म्हणता ते बरोबर आहे, परंतु लोकांना आपल्याला पद मिळावं ही इच्छा असते. असं काय पाहिजे माहिती आहे काय, आयुक्त या जे आहे त्याने जर व्यवस्थित काम केलं ना व्यवस्थित, तर पदं आली काय आणि गेली काय फारसा फरक पडत नाही.
हं. बरं. हं.
म्हणजे लोकप्रतिनिधींनी ठराव करावा लागतो वगैरे आहे, परंतु त्यांनी जर वेळेवर आता 2.5-3 वर्ष कोण आहे इथं,
हं. नाही. हो. बरं.
नाही, आणि तेच म्हणतो की यापूर्वी कुठं बदल्या असेल आणि काय असेल याच्यात सदस्यांना आम्ही जोडत होतो, पैसे खात्यात पैसे घेऊन बदल्या करतात. आणि आता काय चालू आहे? ते थांबले
तो आता तुमचा प्रश्न
थांबले का ते? नाही थांबले, ते सांगावे सोडते.
नाही. माझ्यामध्ये असं नाही हो, म्हणजे योग्य गोष्टी आणल्या पाहिजे ना.
मग
पण नगरसेवक.
महापालिकेत सामान्य माणसाला एक स्थान हे होतं, आता ते राहिलं नाही.
हा, कामं व्हायला ते बरं असतात, नगरसेवक असल्याचे होत नाही ना.
कामं व्हायला.
होत नाही.
हं.
इथं महापालिकेत.
अहो, एक एक असे मी महानगरपालिकेत नगरसेवक बघितले की वार्डातल्या सगळ्यांना लाईट बिल घेऊन भरतात, त्या नगरपालिकेचा घरभाडा भरतात.
हो. साहेब, आपले अजित राऊत तुमचे नगरसेवक, भागात कोणतं वारलं ना तर त्यांचा मृत्यू दाखला आणून ती दिवसा दिवशी द्यायची.
हा, तर अशी काम करतायत घरपोच.
एवढं त्यांचं काम असं अटॅचमेंट त्यांची असायची.
लोढा साहेब आहेत की तुमचे मंत्री मंगलप्रभात लोढा, त्यांच्या भागात काय तक्रार केली की त्यांचेच कामगार सगळे पाठवून गटारी साफ करून दे, ते सगळं हे कर, त्यांचे ते बिल्डर असल्यामुळे ते तू तर आहे ते ट्रक त्या ट्रकात बसले तर काय?
हा हा, काय लोढा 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 आहे ती, लोढा आहे. अहो, ती लोढा आहे. उद्या समजा अडाणी आणि अंबानीचा कोण मुलगा आला आमदार किंवा खासदार, ती संपूर्ण शहरच करून देते स्वच्छ.
भेटलं का नाही?
होय.
हा.